जनरल माइंड लाईफ नमस्कार माय फादर माझे वडील खूप चांगले आहेत माय फादर इज व्हेरी गुड वडील माझे आदर्श आहेत माय फादर इज माय रोल मॉडेल माझे वडील मला खूप प्रेम करतात माय फादर लव्स मी अ लोट वडिलांची मेहनत मला प्रेरणा देते माय फादर्स हार्ड वर्क इन्स्पायर मी वडील नेहमी मला योग्य मार्गदर्शन करतात माय फादर ऑलवेज गाईड्स मी करेक्टली वडिलांचा आवाज खूप गोड आहे माय फादर्स वॉइस इज व्हेरी स्वीट वडील एक उत्तम शिक्षक आहेत माय फादर इज अन एक्सलंट टीचर्स माझे वडील खूप हुशार आहेत माय फादर इज व्हेरी इंटेलिजंट वडील नेहमी माझ्यासाठी वेळ काढतात माय फादर ऑलवेज मेक्स टाईम फॉर मी माझे वडील माझ्यासाठी सर्व काही करतात माय फादर डज एव्हरीथिंग फॉर मी वडील आणि मी छान मित्र आहोत माय फादर अँड आय आर गुड फ्रेंड्स वडील घरातील कना आहेत माय फादर इज द पिलर ऑफ आवर होम वडील मला जीवनात मोठा बनवण्याचे स्वप्न पाहतात माय फादर ड्रीम्स ऑफ मेकिंग मी सक्सेसफुल इन लाईफ वडील कधीही मला सोडून जात नाहीत माय फादर नेवर लिव्स मी वडील मला कधीच कर अपमानित करत नाहीत माय फादर नेवर ह्युमलिटीज मी वडील नेहमी माझ्या सर्व गोष्टीत सहभागी सर होतात माय फादर ऑलवेज पार्टिसिपेट इन ऑल माय ॲक्टिव्हिटीज वडील आणि मी छान वेळ घालवतो माय फादर अँड आय स्पेंड क्वालिटी टाईम टुगेदर वडील कधीही मला शंका विचारण्यापासून थांबवत नाहीत माय फादर नेवर स्टॉप्स मी फ्रॉम आस्किंग क्वेश्चन वडील मला एक चांगला माणूस बनवण्याचे शिकवतात माय फादर टीचर्स मी हाव टू बी अ गुड पर्सन वडील एक आदर्श नागरिक आहेत माय फादर इज अन आयडियल सिटीजन वडील शाळेतील कार्यक्रमात नेहमी उपस्थित राहतात माय फादर अल्वेज अटेंड्स स्कूल इव्हेंट्स वडील हे एक समजूतदार व्यक्ती आहेत माय फादर इज अ वाईस पर्सन वडील कधीही माझे मार्गदर्शन सोडत नाहीत माय फादर नेवर टॉप्स गायडिंग मी वडील घराचे सर्व निर्णय घेतात माय फादर टेक्स ऑल द डिसिजन फॉर द फॅमिली वडील मी जे काही करतो त्यावर लक्ष ठेवतात माय फादर किप्स अन आय ऑन एव्हरीथिंग आय डू वडील माझ्याशी खूप मोकळेपणाने बोलतात माय फादर टॉक्स टू मी व्हेरी ओपनली वडील माझ्या शिक्षणासाठी खूप मेहनत घेतात माय फादर वर्क्स हार्ड फॉर माय एज्युकेशन वडील मला कधीच नाकारत नाहीत माय फादर नेवर से नो टू मी वडील प्रत्येक गोष्टीसाठी वेळ काढतात माय फादर मेक्स टाईम फॉर व्हेरी एव्हरीथिंग वडील माझ्या प्रगतीवर नेहमी लक्ष ठेवतात माय फादर ऑलवेज किप्स ट्रॅक ऑफ माय प्रोग्रेस वडील खूप मेहनती आहेत माय फादर इज व्हेरी हार्डवर्किंग वडील मला जीवनाचे महत्त्व शिकवतात माय फादर टीचेस मी द इम्पॉर्टन्स ऑफ लाईफ वडील आपले कुटुंब खूप प्रेमाने सांभाळतात माय फादर टेक्स केअर ऑफ द फॅमिली विथ ग्रेट लव वडील एक चांगले नेतृत्व करणारे व्यक्ती आहेत माय फादर इज अ गुड लीडर वडील मला कधीही उचलून नेणार नाहीत माय फादर वेल नेवर पिकअप पिक ऑन मी वडील घरात कधीही आवाज करत नाहीत माय फादर नेवर रेसेस हिज इज ॲट होम वडील सशक्त आणि दिलदार व्यक्ती आहेत माय फादर इज अ स्ट्राँग अँड जेनिरियस पर्सन वडील एक सन्मान्य व्यक्ती आहेत माय फादर इज अ रिस्पेक्टेबल पर्सन वडील नेहमी खूप आनंदी असतात माय फादर इज ऑलवेज व्हेरी हॅपी वडील मी ज्या गोष्टीमध्ये आवडतो त्यात पूर्ण समर्थन करतात माय फादर फुल्ली सपोर्ट्स द थिंग्स आय लाईक वडील कधीही निराश होऊन मला नकारत नाहीत माय फादर नेवर डिस्करेजेस मी वडील माझे खूप रक्षण करतात माय फादर प्रोटेक्ट्स मी अ लोट वडील माझ्या शाळेतील शिक्षकासोबत चांगले संबंध ठेवतात माय फादर मेंटेन्स गुड रिलेशन विथ माय टीचर्स वडील मला प्रत्येक गोष्टीत यश मिळवायला शिकवतात माय फादर टीचेस मी हाऊ टू सक्सेस इन द एवरीथिंग वडील नेहमी माझ्या नातवंड सांभाळतात माय फादर अल्वेज लुक्स अप्टर माय चिल्ड्रन ॲज वेल वडील माझ्यासाठी आदर्श असतात माय फादर इज अ रोल मॉडेल फॉर मी वडील माझी सर्व गोष्टी सोडून दुसऱ्या लोकांसाठी काम करतात माय फादर वर्क्स फॉर ऑदर्स पुटिंग अ साईड हिज ऑन थिंग्स वडील एक कुशल कुटुंबप्रमुख आहेत माय फादर इज अ स्किल्ड फॅमिली हेड वडील नेहमी मला माझ्या ध्येयावर लक्ष ठेवायला सांगतात माय फादर अल्वेज टेल्स मी टू फोकस ऑन माय गोल्स वडील खूप कष्ट करणारे आहेत माय फादर इज अ व्हेरी हार्ड वर्किंग पर्सन वडील मला खूप शिकवतात माय फादर टीचेस मी अ लोट वडील मला कधीही थांबवू नयेत असं वाटत नाही आय नेवर फील लाईक माय फादर इज होल्डिंग मी बॅक वडील मला कधीच खाली मान ठेवू देत नाहीत माय फादर नेवर लेट्स मी फील असे वडील मला योग्य निर्णय घेण्यास शिकवतात माय फादर टीचेस मी हाऊ टू मेक द राईट डिसिजन वडील नेहमी सकारात्मक राहतात माय फादर इज ऑलवेज पॉझिटिव्ह वडील खूप खूप प्रेमळ आहेत माय फादर इज व्हेरी लव्हिंग वडील कधीही निराश होऊन मी अस्वस्थ होईल असे होऊ देत नाहीत माय फादर नेवर लेट्स मी फील रेस्टलेस और डिसअपॉइंटेड वडील मला जीवनाचा योग्य मार्ग दाखवतात माय फादर शोज मी द राईट वे ऑफ लाईफ वडील नेहमी माझ्या भविष्याची काळजी घेतात माय फादर ऑलवेज व्हेरियस अबाउट माय फ्युचर वडील खूप संयमी व्यक्ती आहेत माय फादर इज अ व्हेरी पेशंट पर्सन वडील खूप छान गाणी गातात माय फादर सिंग्स व्हेरी ब्युटिफुल सॉन्ग्स वडील माझ्याशी खेळायला खूप वेळ देतात माय फादर गिव्ज मी अ लोट ऑफ टाइम टू प्ले वडील माझ्या निर्णयाचा आदर करतात माय फादर रिस्पेक्ट्स माय डिसिजन वडील मला प्रत्येक समस्येवर विचार करण्याची शिस्त शिकवतात माय फादर टीचेस मी डिसिप्लिन इन थिंकिंग थ्रॉ एव्हरी प्रॉब्लेम वडील मला कधीही निराश करत नाहीत माय फादर नेवरलेट्स मी डाऊन वडील खूप कडक नियम ठेवतात माय फादर सेट्स व्हेरी स्ट्रिक्ट रूल्स वडील मी केल्यानंतर माझे अभिनंदन करतात माय फादर कॉन्ग्रॅच्युलेशन मी आफ्टर आय डू समथिंग वडील हे घरातील सर्व निर्णय घेतात माय फादर मेक्स ऑल द डिसिजन इन द हाऊस वडील कामात खूप व्यस्त असतात पण ते माझ्यासाठी वेळ काढतात माय फादर इज व्हेरी बिझी विथ वर्क बट ही मेक्स टाईम फॉर मी वडील सन्मानाने वागतात माय फादर बिहेव्स विथ हॉनॉर वडील खूप मिळणारे व्यक्ती आहेत माय फादर इज अ व्हेरी अप्रोचेबल पर्सन वडील कधीही मला गडबड करून मोकळ होण्यापासून थांबवत नाहीत माय फादर नेवर स्टॉप्स मी फ्रॉम स्पीकिंग अप वडील मला परिस्थितीचे योग्य मूल्य कसे समजून सांगतात माय फादर टीचेस मी हाऊ टू अंडरस्टँड द व्हॅल्यू ऑफ सिच्युएशन वडील घरातील सर्वांनाच मार्गदर्शन करतात माय फादर गाईड्स एवरीवन in इन द फॅमिली वडील मला सर्व गोष्टीत सहकार्य करायला शिकवतात माय फादर टीचेस मी टू कोऑपरेट इन ऑल थिंग्स वडील मला एक शांत व्यक्तिमत्व ठेवायला शिकवतात माय फादर टीचेस मी टू हॅव अ क्लेम पर्सनॅलिटी वडील मला खूप कडवट गोष्टी शिकवतात माय फादर टीचेस मी मेनी टप लेसन्स वडील मी शिकलेली गोष्ट नेहमी चुकवू नये हे शिकवतात माय फादर टीचेस मी नॉट टू फॉरगेट द थिंग्स आय हॅव लर्न वडील मला कधीच नुकसान करण्यापासून वाचवतात माय फादर प्रोटेक्ट मी फ्रॉम मेकिंग मिस्टेक्स वडील नेहमी माझ्या विचाराचा आदर करतात माय फादर ऑलवेज रिस्पेक्ट्स माय थॉट्स वडील प्रत्येक गोष्टीसाठी मला योग्य कारण देतात माय फादर गिव्स मी द राईट रिजन फॉर एव्हरीथिंग वडील कधीही मला टेन्शन घेऊ देत नाहीत माय फादर नेवर लेट्स मी टेक टेन्शन वडील मला योग्य मार्गाने कसे चालावे हे शिकवतात माय फादर टीचेस मी हाऊ टू वॉक द राईट पथ वडील खूप समजदार असतात माय फादर इज व्हेरी वाईस वडील मला कधीच ठरवून काही करू देत नाहीत माय फादर नेवर लेट्स मी ॲक्ट हॅशली वडील सगळ्या कुटुंबासाठी वेळ काढतात माय फादर मेक्स टाईम फॉर द अवले फॅमिली वडील नेहमी मला शिकवायला तयार असतात माय फादर इज ऑलवेज रेडी टू टीच मी वडील खूप परिश्रमी आहेत माय फादर इज व्हेरी डेलिजिएट वडील माझ्याशी एकमत असतात माय फादर ॲग्रीज विथ मी ऑन मोस्ट थिंग्स वडील खूप इमानदार आहेत माय फादर इज व्हेरी ऑनेस्ट वडील माझ्या आरोग्याची खूप काळजी घेतात माय फादर टेक्स गुड केअर ऑफ माय हेल्थ वडील घरात शांतता राखतात माय फादर मेंटेन स्पेस इन द हाऊस वडील खूप आत्मविश्वासी आहेत माय फादर इज व्हेरी सेल्फ कॉन्फिडेंट वडील माझ्या करिअरच्या बाबतीत मला योग्य मार्गदर्शन देतात माय फादर प्रोवाइड्स द राईट गायडन्स रिगार्डिंग माय करिअर वडील नेहमी आपल्या कुटुंबासाठी सर्वोत्तम विचार करतात माय फादर ऑलवेज थिंक्स ऑफ व्हॉट इज बेस्ट फॉर आवर फॅमिली वडील खूप विश्वासार्ह आहेत माय फादर इज व्हेरी ट्रस्टवर्ती वडील मला कधीही कर भांडण करू देत नाहीत माय फादर नेवर लेट्स मी फाईट वडील मला ने मेहनत करून यश प्राप्त करायला शिकवतात माय फादर टीचेस मी टू अचीव सक्सेस थ्रॉ हार्डवर्क वडील माझ्या आयुष्यातील सर्वात मोठे पाठिंबा आहेत माय फादर इज द बिगेस्ट सपोर्ट इन माय लाईफ वडील मला जिंकायचं धाडस देतात माय फादर गिव्स मी द करेज टू विन थँक्स फॉर वॉचिंग